सर्व मान्यवरांची व्यासपीठावरती बसण्याची व्यवस्था केलेली आहे. सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण व्यासपीठावरती आसनस्थ व्हायचं आहे.
Hello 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 hello. तिसरा बंद पुकार पुकार सरळ सरळ बॉल श्री लाडघर व श्रीरम कर्दे दोन्ही संघातील क्रीडा ताबा.
भव्य तालुकास्तरीय कबड्डीसाठी या स्पर्धासाठी वॉटरप्रूफ श्री गणेश दत्ताराम सुर्वे लाडघर यांच्याकडून, तसेच अंतिम विजयी संघात कायम चषक कैलासवासी विजय दत्तात्रय नरवणकर, अन्वय नरवणकर यांच्याकडून. उपस्थित मान्यवरांच्या आणि सभासदांच्या हस्ते, सदस्यांच्या हस्ते नक्कीच श्रीफळ वाढवलं जात आहे. ते होलिका दत्तांच्या चरणी, श्री दत्तगुरु महाराजांच्या चरणी आणि गावदेवी आई चंडिका देवीच्या चरणी श्रीफळ वाढवलं जातं. आजच्या कबड्डी सामन्याचा आस्वाद घेण्यासाठी आपण.
नमस्कार मित्रांनो, सर्वांना श्री दत्त जयंती उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, लाडघरमध्ये श्री दत्त जयंती उत्सव मोठ्या उत्साहात आनंदात असतो आणि परवा दत्त जयंती उत्सव झालेला आहे आणि त्यानिमित्त श्री दत्त क्रीडा मंडळ लाडघर यांनी कबड्डीचे सामने तालुकास्तरीय भरवलेले आहेत आणि आज पहिला दिवस आहे आणि आज उद्घाटन आहे आणि माझ्यासोबत आहे माझा भाऊच आहे उत्कर्ष, त्याला नानू बोलतात, तो आहे आज तिथे समालोचन करणार आहे, उत्तम असा समालोचक आहे. तर नानू, तुला काय वाटतं इथे?
आज दत्तजयंती उत्सवानिमित्त आपल्याला दत्तवाडी इथे आपल्याला जे कबड्डीचे सामने तालुकास्तरीय भव्य मॅटवरील सामने बघायला मिळणार आहेत, त्याचं आपल्याला काही वेळानंतर प्रक्षेपण देखील पाहायला मिळेल. ते कोकणातील सुंदर लाडघर गाव या यूट्यूब चॅनलवरती. मी सर्वांना विनंती करतो की सगळ्यांनी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि या यूट्यूबच्या माध्यमातून आपल्याला तालुकास्तरीय होणाऱ्या भव्य दिव्य अशा मॅटवरील कबड्डी सामन्यांचा आनंद देखील पाहता येणार आहे. आपण 2 दिवसापूर्वीच क्रिकेटच्या सामन्यांचा आनंद घेतला. लवकरच आपण क्रिकेटच्या सामन्यातील सेमीफायनल आणि फायनलच्या राऊंडचा देखील आनंद घेणार आहोत. पण तत्पूर्वी कबड्डीचा आनंद हा आपल्याला तालुकास्तरीय मॅटवरील सामन्यांचा बघायला मिळणार आहे. तर आपण तोही आनंद नक्की घ्या आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रोशन कर्देकर यांना भरपूर भरपूर सपोर्ट करा सर्वांनी.
ओके, धन्यवाद. श्री दत्त क्रीडा मंडळ आयोजित कबड्डी स्पर्धेचे हे बक्षिसं आहेत. प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक, तृतीय क्रमांक आणि चतुर्थ क्रमांक. तसेच उद्या दिनांक होणारे प्रौढांचे पळणे, सायकल स्पर्धा आणि बैलगाडी शर्यत याचे देखील बक्षिसे इथे आहेत. पाहू शकता तुम्ही, खूप छान असे हे बक्षीस आहे तिथे.
श्रीराम कर्वे आपला समोरील संघ क्रीडांगणामध्ये उपस्थित आहे, याची आपण नोंद घ्यायची आणि त्वरित क्रीडांगणाचा ताबा घ्यायचा आहे. श्रीराम कर्वे, श्रीदत्त लाडघर हा संघ. विनंती करतो की आपण महाराजांच्या प्रतिमेस हार अर्पण करायचा आहे. श्री दत्त क्रीडा मंडळाचे उपाध्यक्ष अक्षय दत्ताराम मार्वेकर, त्याचप्रमाणे दत्त मंडळाचे खजिनदार रुपेश शिवाजी महाराजांच्या मूर्तीचा हार अर्पण होतोय. बोला प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी,
जय शिवाजी.
लवकर मी आपणास विनंती करतो की आपण दीप प्रज्वलन करायचं आहे. उपस्थित असणाऱ्या सर्व खेळाडूंना, क्रीडा रसिकांना विनंती असेल, मान्यवरांना विनंती असेल की आपण जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. लाडघर ग्रामपंचायत सरपंचापद भूषवणाऱ्या मानसीजी बोवणे आपल्याला देखील विनंती असेल की आपण देखील दीपप्रज्वलनासाठी पुढे यायचं आहे. त्याचप्रमाणे असेल की आपण दीपप्रज्वलनासाठी पुढे यायचं आहे. श्री दत्त क्रीडा मंडळाचे खजिनदार रुपे श्री विजय धोंडू भोसले आणि श्री अनिल अनंत मोरे भोसले, मी विजयजींना विनंती करतो की आपण श्रीफळ वाढवण्यासाठी पुढे यायचंय. ज्या मातीमध्ये आपण कबड्डी खेळाची सुरुवात केली, ज्या मातीने आपल्या सर्वांना मोठं केलं, ज्या मातीने आपल्याला ओळख दिली, ज्या आपल्याला क्रीडांगणाने आपल्या सर्वांसाठी आपण भरभरून प्रेम दिलं, त्या क्रीडांगणासाठी आपण श्रीफळ वाढवतोय. एकदा जोरदार टाळ्या झाला पाहिजे. बोला गणपती बाप्पा की. या सामन्याचे अर्थातच उद्घाटन सामन्याचे उद्घाटक श्री विजयजी भोसले यांच्या हस्ते श्रीफळ वाढवलं जात आहे. यानंतर आपण या संघासाठी आपण ओळख सुरू करतोय. अनेक दिग्गज मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये ओळख परेडला सुरुवात होते. त्याचप्रमाणे जर आपण पंच पॅनलचा विचार करतोय तर आपल्या लक्षात येईल की दापोली तालुका पंचप्रमुख श्री रुशांजी अर्थात दादू सुर्वे, दीपकजी बोरकर, तुषार पाटील, समीरजी शेवडे, अक्षय सुर्वे आणि संदेशजी सगळे अशा दापोली तालुक्यातीलच नव्हे तर रत्नागिरी जिल्ह्यातील नामवंत पंचांच्या असा आनंद होतो की उपस्थित असलेले सर्व पंच हे राज्य पंच म्हणून देखील कामगिरी बजावत असतात. राज्य पंच परीक्षा ज्यांनी पास झालेले आहेत असे आपले दापोलीसाठी वळतोय श्रीदत्त लाडघर संघाकडे. या गावचा, या वाडीचा यजमान संघ श्रीदत्त लाडघर. मान्यवरांच्या हस्ते नाणेफेक होते आणि बघूया पंचांचा निर्णय काय येतोय, नाणेफेकीचा कौल कोणत्या संघाच्या बाजूने जातोय.